नमस्कार मंडळी, स्वागत आहे माणदेश प्राईममध्ये. मंडळी, हा जो परिसर बघताय हा परिसर काल पूर्ण पाण्यामध्ये होता. हे सविस्तर वृत्त आपण या अगोदर व्हिडिओ केला होता, तो पण बघितला असेल तुम्ही. हे डालेमामा कॉम्प्लेक्स आहे, ते सगळं पाणी होतं. काल अनेक जण येऊन गेले, भेटून गेले. सध्या प्रभाकर देशमुख साहेब आलेत इथं भेट देण्यासाठी. रात्री भर पावसात ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे या ठिकाणी भेट देण्यासाठी आले होते. आता सध्या प्रभाकर देशमुख हे पाहणी करतायत. शेखर भाऊ गोरे यांच्या माध्यमातून सुरेखाताई पखाले देखील काल आल्या होत्या, त्यांनी मदत देखील केली. आज अनिल देसाई येणार आहेत, अभय जगताप येणार आहेत, या माण तालुक्यातले नेते येणार आहेत. आणि विशेष म्हणजे रात्री जयकुमार गोरे ग्रामविकास मंत्री या ठिकाणी भर पावसात 10 वाजता आले आणि त्यांनी सविस्तर आढावा घेतला. त्यानंतर कारण समजलं की हे पाणी कशामुळे आलंय, तर हे पाणी आलंय इथं झालेल्या अतिक्रमण. पलीकडच्या साईडला ओढा आहे, ते ओढा दाखवूया आपण तुम्हाला थोड्या वेळात. त्या ओढ्यात लोकांनी अतिक्रमण केलं आणि त्याच्यामुळं पाण्याला जायला जागा नाही ना, मग ते पाणी घुसलं mhaswad शहरात. बरं, mhaswad शहरात पाणी घुसल्यानंतर म्हसवडमध्ये गटार होती, मग गटारातनं पाणी जायला बोळायला पाहिजे होतं ना, पण गटारातनं पाणी बोळण्यासाठी गटार कुठे स्वच्छ केले? गटार स्वच्छ केले नाहीत. दुसरी गोष्ट, हे जे रस्त्याच्या साईडला दुकानं बघताय ही सगळी अतिक्रमण आहेत बरं का. अतिक्रमण हे 10-10, 15-15 हजार रुपये भाडं घेतात दुसऱ्याकडून. हे सगळे आज निघणार आहेत. काल ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी आदेश दिलेत, मला सोलापूरला जाताना सगळे अतिक्रमण काढलेले पाहिजेत. तुम्ही तिकडं फौज फाटा बघताय पोलिसांचा फौज फाटा मागवून आता हे सगळे दुकानदार आहेत का नाही, बघा काय अतिक्रमण बघा इथं. हे सगळे अतिक्रमण आहे सगळे. हा, इथं गाड्या सुद्धा लावू देत नाही आणि लय तडाख असते बरं का. तर मंडळी, हे अतिक्रमण थोड्या वेळात निघणार आहे, गटार सुद्धा स्वच्छ होणार आहेत आणि ते mhaswad पुन्हा जैसे ते होणार आहे. अजून काय अपडेट असतील तर वेळोवेळी आपण मांडत जाऊ. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला ते गटार दाखवतो, ज्या गटारामध्ये किती किती घाण साचली आहे, किती माती आहे त्यामध्ये. अहो, इथे साफ करत नाहीत गटार. तुम्हाला दाखवतो, हे गटार आहे. आता हे गटार फुल भरलंय, इथं माती किती आहे बघा आता. बघा माती, पूर्ण माती आहे गटारात, हे काढत नाहीत लोक. आता ह्याच्यावर अतिक्रमण केलंय, गटारावर अतिक्रमण केलंय, याला जबाबदार कोण? हे तर हे पोलीस फौज फाटा बोलवला, त्यासाठी सगळे अतिक्रमण काढणार आहेत. धन्यवाद.